त्या ज्या वेळेला प्रश्न उपस्थित केला जाईल त्या त्या वेळेला त्याची उत्तरं किंवा खुलासा, त्याचं स्पष्टीकरण जे काय आम्हाला द्यायचं आम्ही त्या ठिकाणी देऊ. मी फक्त आपल्याला पक्षाची घटना आणि पक्षाची रचना सांगितली. ते या न्यायालयाच्या आत्ता चालू असलेल्या प्रक्रियेशी संबंधित आहेही आणि म्हटलं तर आज प्रत्यक्षात सुनावणीशी संबंधित नाही. म्हणून मी तुम्हाला फक्त पक्षाची घटना विशद केली. यापेक्षा या विषयावरती युक्तिवाद चालू असताना बोलणं उचित राहणार नाही.
जयंत पाटलांचं म्हणणं आहे की आमदार गेले म्हणून पक्ष त्यासोबत गेला असं होत नाही. पक्षाचा सबस्टन्स किंवा पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी आजही शरद पवार यांच्यासोबत आहे. काय प्रतिक्रिया?
एक असं आहे की आता या साऱ्या बाबी जयंत पाटील साहेब जे म्हटले ते सुनावणीशी संबंधित आहेत, निगडीत त्या ठिकाणी आहेत. मी दावा एवढा नक्कीच करू शकतो की पक्षाचं संघटनसुद्धा आमच्यासोबत फार मोठ्या प्रमाणावरती आहे. पक्षाचा कार्यकर्ता, क्रियाशील सामान्य कार्यकर्ता म्हणजे जो आमचे नोंदणी होत असताना एक सामान्य कार्यकर्ता असतो, म्हणजे एक आणि एक क्रियाशील कार्यकर्ता असतो. एक क्रियाशील कार्यकर्ता 10 सामान्य सभासदातून एक क्रियाशील कार्यकर्ता असतो. त्यामुळे पक्षाची बहुसंख्य क्रेडर राज्यातलं आणि देशातलं दादांनी घेतलेल्या निर्णयाच्या सोबत त्या ठिकाणी आहे.
आमदारांच्या अपात्रतेसंदर्भामध्ये प्रामुख्याने शरद पवारांनी एक गोष्ट नमूद केली आहे, त्याच्यामध्ये एक दाखला दिलाय सुभाष देसाई विरुद्ध प्रधान सचिव महाराष्ट्र सरकार. त्याच्यामध्ये प्रामुख्याने असं सांगितलं होतं की पक्षाच्या प्रमुखांनी जो आदेश दिलेला आहे तो जर डावलला असेल तर त्यांच्यावर तत्काळ अपात्रतेची कारवाई करावी. पक्षाच्या अध्यक्षांचं असं म्हणणं होतं की आपण महाविकास आघाडीसोबत राहायचंय, परंतु तुम्ही सत्तेत सहभागी झाला, त्यामुळे अपात्रतेसाठी एकमेव हे एक कारण पुरेसं आहे.
एक असं आहे की आता ही सुद्धा न्यायालयातली म्हणजे यांच्या सरकारची विधानसभा अध्यक्षांच्याकडची प्रक्रिया राहील. ज्या वेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या 9 विधानसभा सदस्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतल्याच्या नंतर त्यांच्या विरोधामध्ये ज्या पद्धतीने याचिका विधानसभा अध्यक्षांकडे दाखल झाली, तशीच त्या क्षणाला आम्ही सुद्धा जयंतराव पाटील आणि काही सदस्यांच्या विरोधात विधानसभा अध्यक्षांकडे त्याच कायदेशीर मुद्द्याच्या आधारित आम्ही सुद्धा याचिका दाखल केलेली आहे.
आता सुद्धा मुख्यमंत्र्यांच्या तळव्यामध्ये सुद्धा काही.
तर तुम्ही
त्याच्यामुळे दावे प्रतिदावे योग्य अयोग्य हे शेवटी विधानसभा अध्यक्ष त्या ठिकाणी ठरवतील आणि विधानसभा अध्यक्ष त्या ठिकाणी ठरवत असताना निवडणूक आयोगाचा पक्षासंदर्भातला निर्णयसुद्धा त्या ठिकाणी एक पुरावा म्हणून किंवा एक महत्त्वाचं त्याच्यातलं एक असेट म्हणून ठरवलं जात असतं.
पवार साहेब आता तिथे सुनावणीला हजर झालेले आहेत. त्याचा इन्फ्लुअन्स हा होईल का असं वाटतं? कारण शेवटी पवार साहेबांचं नेतृत्व आणि अर्थात दिल्लीतलं नेटवर्क.
नाही, मला साहेब त्या ठिकाणी हजर झाल्याची माझ्याकडे इथे माहिती नाही.
आता माहिती आहे.
नाही गेले असतील तर ठीक आहे ना, त्याला काय. शेवटी कसं आहे की निवडणूक आयोग स्वायत्त आहे.
त्याच्यामुळे मग कारण कालच आपल्याच मार्फत कुठेतरी स्क्रोल येत होता की आदरणीय साहेब का उपस्थित राहणार नाहीत, पण गेले असतील, ठीक आहे. त्याच्यामुळे काय
पण तुम्ही वारंवार विश्वास व्यक्त करताय की पक्ष आणि चिन्ह तुमच्या गटाला मिळेल, पण या विश्वासावरच कुठेतरी एक प्रश्नचिन्ह काल शरद पवारांनी देखील लावलं की सगळं तुम्हाला आधीच कसं माहिती आहे, प्रत्येक गोष्ट तुम्ही म्हणजे निकाल कसा येईल, कुठल्या बाजूने येईल, हे वारंवार ज्यावेळेस तुम्ही बोलता त्यावेळेस त्याच्यावर म्हणजे निवडणुकाच्या स्वायत्तेवर किंवा या सगळ्यावर प्रश्नचिन्ह त्यांनी देखील निर्माण केलं.
एक कसं आहे की माझे मग 2 दिवसापूर्वीची मुलाखत आपण पाहिली नाही. मी असं म्हटलं की निवडणूक आयोगाचे स्वायत्तता आणि निवडणूक आयोगाने अलीकडच्या कालावधीमध्ये आणि वेळोवेळी दिलेले निकाल, सर्वोच्च न्यायालयाच्या खंडपीठाने दिलेले निकाल, या सगळ्याची आम्ही कायदेशीर पूर्णपणाने माहिती घेतली, ज्येष्ठ विधिज्ञ तज्ज्ञाशी घेतली. त्यामुळे मी म्हटलं ना की आयोगाकडनं काय काय विचारलं जाऊ शकतं, तर पक्षाचं संघटन, पक्षाची प्रक्रिया, विधिमंडळात निवडून आलेले सदस्य. आज जर का आपण पाहिलं तर या साऱ्या गोष्टीची उत्तरं अलीकडे जे काही निवडणूक आयोगाने निर्णय दिला आहे पक्षाच्या संदर्भातला, सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिला आहे एकंदरीत डिस्क्वालिफिकेशनच्या संदर्भातला, ज्याचा उल्लेख तुम्ही या ठिकाणी सुभाष देसाई वर्सेस विधिमंडळ सचिवालय केला आहे, त्या साऱ्या त्याची उत्तरं आलेले आहेत ना. मी जे म्हटलं तर मी कुठेही निवडणूक आयोग असं असं देणार असं म्हटलं नाही. मी असं म्हटलं की कायद्याच्या कसोटीवरती आम्ही घेतलेल्या निर्णयावरती शिक्कामोर्तब होईल, ते प्रत्येकजण म्हणतं. त्याच्यामध्ये चूक काय? न्यायालयामध्ये गेलेली प्रत्येक व्यक्ती, मग ती दिवाणी न्यायालयात असो, फौजदारी न्यायालयामध्ये असो, मामलेदार कोर्टमध्ये असो, JMFCच्या पुढे असो, उच्च न्यायालयात असो, अन्य कुठे असो, ते प्रत्येक व्यक्तीला वाटतच असतं की निकाल माझ्या बाजून लागेल. त्याच्यात गैर काय? ही नैसर्गिक प्रक्रिया आहे. I am not talking anything beyond the nature, I am talking within the nature. माझं कुठलंही वाक्य असं नेचरच्या विरोधातलं नाही. एखादा सामान्य माणूस मामलेदार कोर्टामध्ये गेला तर तो म्हणणारच माझ्या बाजून निकाल लागेल, कारण मी सत्य आहे, त्या आधारित मी वाक्य बोललो. त्याच्यामुळे काही वेगळं वागं कोणालाही वाटायचं काही कारण नाही.
सर,
राज्यात पक्ष चोरीचे प्रकार वाढलेत आणि त्याच्या
उद्धव ठाकरेंनी आज अजितदादांबद्दल चिंता व्यक्त केली.
ठाकरेंनी
त्यांचं म्हणणं आहे की मी मुख्यमंत्री असताना अजित पवारांना कधीच नाराज होताना बघितलं नव्हतं, ते नाराज व्हायचे नाही, परंतु आत्ताच्या सरकारमध्ये वारंवार त्यांची नाराजी आहे, चिंतेचा विषय आहे.
नाही, त्यांनी असं म्हटलंय की ते ज्या ज्या ज्यांनी त्यांना सरकारमध्ये बसवलं ते त्यांच्याच उरावर जाऊन आता बसलेत, असं वाक्य त्यांनी वापरलंय उद्धव ठाकरे.
काल परिणाम आलेला आहे.
काय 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 म्हणाले?
ज्यांची नाराजी अजितदादांवर होती आज त्यांच्याच उरावरती अजित पवार जाऊन बसलेले आहेत.
जाऊन ते बस.
एक असं आहे की अजितदादा नाराज आहेत असं उद्धवजींना कुठं कळलं मला माहीत नाही, कारण आता काल परवा अजितदादांच्या आजारपणाच्याबद्दल मी स्वतः प्रदेशाध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी खुलासा केला. दादांची नाराजगी कुठल्याही पद्धतीची नाही. स्पष्टपणाने अतिशय कॉन्शियसली विचारपूर्वक लोकशाही मानणारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असल्यामुळे लोकशाहीच्या माध्यमातून आम्ही तो त्या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. नाराजगी अजिबात त्या ठिकाणी नव्हती. उद्धव ठाकरेंच्या सरकारमध्ये सुद्धा का ऑलवेल होतं असं काय त्यांना म्हणायचं आहे का? त्यांच्या पक्षात ऑलवेल होतं का?
त्यांच्या पक्षात जर का ऑलवेल असतं तर आता हे पुढचं पाहायलाच नसतं मिळालं. त्याच्यामुळे त्यांनी दादांना काय सल्ला देण्यापेक्षा आपलं सरकार महाविकास आघाडीचं का गेलं त्याचं पहिल्यांदा उत्तर शोधावं असं माझी त्यांना नम्रतेची विनंती आहे. आणि ते त्यावेळेला महाविकास आघाडीचे प्रमुख होते. ते सरकार काय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामुळे गेलं नाही, ते का गेलं त्याचा विचार त्यांनीच करायचा आहे.
सध्या राज्यात पक्ष चोरीचे प्रकार वाढले. पहिली Shivsena चोरीला गेली, त्यानंतर आता राष्ट्रवादी चोरीला चालली अशा पद्धतीचं वक्तव्य जयंत पाटलांनी केलंय. विठ्ठलाला मी साकडं घातलंय, देशात असे प्रकार वाढले, हे कुठेतरी थांबायला हवेत असं देखील त्यांना.
आता असं की जयंत पाटील कुठला पक्ष कसा चोरीला गेला का म्हणतात मला काय माहीत नाही. कारण मी म्हटलं ना की पोटातलं न पाणी आणलं आणि डोळ्यातलं पाणी न टिकणं हा त्यांचा स्थायी भाव आहे करेक्ट कार्यक्रम करण्याचा. त्याच्यामुळे या सगळ्या प्रक्रियेत किंवा जसं आम्ही सांगितलं वारंवार की एकनाथ शिंदे साहेबांनी सरकारमधून बाहेर पडण्याची भूमिका घेतल्याच्या नंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या 53 आमदारांची जी बैठक झाली, ज्या बैठकीला आदरणीय जयंतराव पाटील साहेब पक्षाध्यक्ष, राज्याचे जलसंपदा खात्याचे मंत्री उपस्थित होते, त्यांच्यासहित सगळ्यांनी भारतीय जनता पक्षाबरोबरच्या सरकारमध्ये सहभागी व्हावं अशा पद्धतीची विनंती राष्ट्रीय अध्यक्षांना त्यावेळेला केलेली होती. असं वारंवार आम्ही सगळीकडे म्हणत आलेलो आहोत. त्याच्यामुळे आता हे अमकं हे तमकं वगैरे वगैरे किंवा आम्ही घेतलेल्या भूमिकेच्या नंतर सुद्धा अनेक काही घटना आहेत ज्याच्याबद्दल मी आज काय उल्लेख करू इच्छित नाही. मी सांगितलं की 14ला आम्ही बाहेरून पाठिंबा दिला, 17ला काही घटना चाललेल्या होत्या, 19ला सुद्धा कसं कसं झालं ते विषय आहे. त्याच्यानंतर महाविकास आघाडीचं सरकार आलं तो विषय आहे. आताच्या अशा अनेक विषय आहेत. त्याच्यामुळे मला असं वाटतं की या सगळ्या विषयाची माहिती जयंतरावांना सुद्धा त्या ठिकाणी आहे. पण काही वेळेला काही गोष्टी बोलाव्या लागतात, कारण ते बोलल्याशिवाय बोनाफाईड सिद्ध होत नसतात आणि म्हणून कदाचित जयंतराव तशा पद्धतीने बोलले असतील.
याचा अर्थ जयंत पाटील सुद्धा भविष्यात कदाचित तुम्हाला समर्थन देतील असं काढायचं?
मन की बात बताओ.
करेक्ट कार्यक्रम कधी करायचा ते जयंतरावांना माहिती असल्यामुळे ते योग्य वेळेला कार्यक्रम करतील.
प्रफुल्ल पटेलांना जे आज निवडणूक आयोगामध्ये सांगितलं की 43 आमदार आमच्याकडे आहेत, आता तरी तुम्ही ती लिस्ट पब्लिश करणार आहे की नेमकं कोण आहे किंवा कुठले आमदार आहेत? कारण 43 आहेत का आणखी पण आहेत, सांगणार आहे?
43च्या विधानसभा सदस्यांची संख्या आदरणीय प्रफुल्लभाईंनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून निवडणूक आयोगामध्ये, कारण मी मुंबईत आहे, त्यामुळे तिथे काय दाखल झालेलं आहे किंवा तिथे काय युक्तिवाद चालू आहे मला माहीत नाही, कारण मगाशी आपलं वार्तालाप सुरू होण्यापूर्वी युक्तिवाद सुरू झाला नव्हता असं आपल्यापैकीच काहींनी मला या ठिकाणी सांगितलं. त्याच्यामुळे जी नावं त्या ठिकाणी होतील, पण त्याच्याहीपेक्षा जास्ती संख्या असू शकते.
सर, एकूण किती शपथपत्र आता तुमच्याकडे आहेत आणि ते तुम्ही सबमिशन करणार आहात निवडणूक आयोगामध्ये?
निवडणूक आयोगाकडे काल मी सांगितलं ना, जवळपास 1.5 लाखाच्या आसपास शपथपत्र आमच्याकडे आहेत. त्यातली 90% आसपास निवडणूक आयोगाकडे दाखल झालेले आहेत. ती राज्यांतील केवळ नव्हेच, देशांतील विविध राज्यांतील सुद्धा शपथपत्र त्या ठिकाणी आहेत.
मग असा स्पेसिफिक आकडा आहे का महाराष्ट्रात इतके झालेत? आणि
जरी पक्ष चोरण्याचा प्रयत्न झाला पण महाराष्ट्रातील जनता सुज्ञ आहे असं शरद पवारांनी दिल्लीमध्ये म्हटलं होतं.
नाही, तुम्ही म्हणताय ते वाक्य म्हटल्याचं मला प्लीज दाखवा, मग मी बोलीन.
भाषणामध्ये म्हटलेलं.
नाही, मला दाखवा क्लिप. विनाकारण कसं होतं की आपण स्पेक्युलेशन करून काहीतरी प्रश्न एका राष्ट्रीय नेतृत्वाच्या बद्दलचा विचारायचा आणि त्याच्याकडनं माझ्याकडनं उत्तर अपेक्षित घ्यायचं, हे याच्यामध्ये बसत नाही. मला आपण जरूर दाखवा, मी लगेच इन्स्टंटली उत्तर देईन. आत्ता आपण दाखवावं, एका क्षणात मी त्याचं उत्तर देईन. Thank you. धन्यवाद.